शांतता, करुणा आणि अहिंसेचे जागतिक प्रतीक दलाई लामा यांच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चीन सोबत सुरू असलेला वाद आणि 90 वर्षाचे झालेले दलाई लामा, नेमकं यांच्या आयुष्यात काय काय घडलं आणि त्यांचं आयुष्य कसं जागतिक गुरुपर्यंत, बौद्ध धर्माचे, तिबेटीय बौद्ध धर्माच्या संस्कृतीचे गुरु, एक जागतिक गुरु म्हणून यांची ख्याती कशी पुढे आली याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 1935 मध्ये तिबेटच्या तक्सेर या गावात दलाई लामा यांचा जन्म झाला. तेन्झिन ग्यात्सो असं त्यांचं मूळ नाव होतं. 14वे दलाई लामा म्हणून त्यांची निवड करण्यात आली. वयाच्या दुसऱ्या वर्षी ही निवड झाली होती. 13व्या दलाई लामांचा पुनर्जन्म म्हणून त्यांची ही निवड करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना बौद्ध तत्वज्ञान आणि नेतृत्वावर केंद्रित शिक्षण देण्यात आलं. वयाच्या 15व्या वर्षी म्हणजेच 1950 मध्ये त्यांना तिबेटचं राजकीय आणि आध्यात्मिक नेतृत्व स्वीकारावं लागलं. पण याच वेळी चीनने तिबेटवर आक्रमण केलं आणि त्यांचा संघर्षाचा काळ सुरू झाला. जागतिक ख्याती प्राप्त असलेले दलाई लामा यांना 1989 मध्ये नोबेल पुरस्काराने देखील सन्मान करण्यात आला होता. तिबेटच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणारे, शांततेने अहिंसेच्या मार्ग लढा देणारे दलाई लामा यामुळेच त्यांना हा नोबेल पुरस्कार मिळाला होता. 1950 मध्ये जेव्हा चीनने तिबेटवर हल्ला केला होता आणि पुढच्याच वर्षी म्हणजे 1951 मध्ये तिबेटला आपल्या ताब्यात घेतलं होतं, त्यानंतर दलाई लामा यांचा संघर्ष खूप वाढत गेला आणि त्यानंतर पुढे 1959 मध्ये चीनी दडपशाही विरुद्ध तिबेटचे जे बंड होते ते अयशस्वी झाले आणि दलाई लामा यांना तिबेट सोडावं लागलं आणि भारतात आश्रयाला यावं लागलं. मग ते भारतातच निर्वासित झाले. धरमशाला इथे त्यांनी तिबेटी निर्वासित सरकार स्थापन केलं. 2 जुलै 2025 रोजी दलाई लामा यांच्या 90व्या वाढदिवसाच्या अगोदर दलाई लामांनी एक खास संदेश व्हिडिओद्वारे जारी केला, ज्यामुळे चीन सोबतचा वाद पुन्हा तीव्र झाला. त्या अगोदर काही दिवसांपूर्वी चीन असं म्हटलं होतं की जे आता दलाई लामा होणार आहेत पुढचे, ते चीनच्या संमतीनेच झाले पाहिजे. त्यामुळेच दलाई लामा यांनी त्यांच्या 90व्या वाढदिवसाच्या अगोदर हा महत्वाचा एक खास संदेश देणारा व्हिडिओ जारी केला. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले, त्यांचा उत्तराधिकारी गादेन फॉडरिंग ट्रस्ट आणि तिबेटी बौद्ध परंपरानुसारच निवडला जाईल आणि यात चीनचा कुठलाही हस्तक्षेप नसेल. त्यामुळे चीनचे राष्ट्राध्यक्ष संतप्त झाल्याची माहिती येते. दलाई लामा यांनी सांगितलं की त्यांचा उत्तराधिकारी चीनच्या बाहेर एक स्वतंत्र देशात जन्माला येईल.
जेणेकरून तिबेटी संस्कृती आणि धर्मावर चीनचं नियंत्रण येणार नाही. हा संदेश चीनसाठी थेट आव्हान आहे असं मानलं जातंय आणि त्याचमुळे जिनपिंग संतप्त झालेत असं कळत आहे. भारताने दलाई लामा यांच्या बाजूने आपली ठाम भूमिका घेतली आहे. भारताचे केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी ठामपणे सांगितलंय की दलाई लामांचा उत्तराधिकारी त्यांच्या इच्छेनुसारच आणि तिबेटी परंपरानुसारच निवडला गेला पाहिजे. यामध्ये कोणालाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आणि तो कोणीही केला नाही पाहिजे, असं किरण रिजिजू ठामपणे म्हटले. यावर चीन देखील संतप्त झालाय असं म्हटलं जात आहे आणि चीनने भारताला सावध राहण्याचा देखील इशारा केला. चीन दलाई लामांना एवढा विरोध करते तरी दलाई लामा एका मध्यम मार्गावर विचार करण्याचा प्रयत्न करतायत. दलाई लामा यांचं म्हणणं आहे की तिबेटला स्वतंत्र देश म्हणून जरी मंजुरी देत नसाल तरी चीनच्या आतमध्ये त्याला स्वतंत्र म्हणून तिबेटला ठेवलं पाहिजे, एक तिबेटची स्वायत्तता म्हणून तिबेटला ठेवलं पाहिजे, जेणेकरून तिबेटची संस्कृती, तिबेटचा धर्म हा जपला जाईल, त्याला कुठल्याही आच येणार नाही. त्यामुळेच दलाई लामांना अहिंसेचं एक मोठं जागतिक प्रतीक मानलं जातं. माझा उत्तराधिकारी गादेन फोट्रिंग ट्रस्ट आणि तिबेटी नेते यांच्या मार्गदर्शनाखालीच निवडला जाईल, जेणेकरून तिबेटची संस्कृती, धर्म हा व्यवस्थितरित्या हा जपला जाईल. हा संदेश तिबेटी नागरिकांसाठी, तिबेटी संस्कृती मानणाऱ्यांसाठी एक आशेचा किरण झाला आहे. दलाई लामांनी त्या व्हिडिओ संदेशमध्ये असं देखील म्हटलं की माझा उत्तराधिकारी माझ्या हयातीत देखील निवडला जाऊ शकतो. दलाई लामा यांची इच्छा कदाचित अशी असेल ज्यामुळे चीनच्या हस्तक्षेपाला देखील आळा बसू शकतो. शांतता आणि अहिंसेचा संदेश देणारे दलाई लामा, चीनच्या विरुद्ध अहिंसक मार्गाने लढा देणारे दलाई लामा पूर्ण जगासाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. नेहमी हसतमुख चेहरा, करुणेचा संदेश, अहिंसक मार्गाने लढा यामुळे दलाई लामा जगातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात आपलं स्थान कायम ठेवून आहेत. दलाई लामा यांच्या निवडीमध्ये चीनचा हस्तक्षेप याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरंच दलाई लामा यांच्या निवडीमध्ये चीन हस्तक्षेप करेल का? येणारे 15वे दलाई लामा हे नेमकं कोण असू शकतात? हे खुद दलाई लामा त्यांच्या हयातीत निवडतात की चीनचा हस्तक्षेप यामध्ये होतोच? याबद्दल आपलं मत काय कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.